आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Dnyanmandir या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.
घरामधलं सात्विकतेचं बीज जर शुद्ध असेल तर पुढच्या 7 पिढ्या घडल्याशिवाय राहणार नाहीत. पण घरातलं सात्विकतेचं बीज शुद्ध नसेल तर पुढच्या 7 पिढ्यांची माती झाल्याशिवाय राहणार नाही. बरं जाऊ द्या, मी आज आलोय तर तुमच्या घरातली भांडणं सगळी आज मिटूनच जातो, कारण मी स्वतः सायकोलॉजीचा प्राध्यापक आहे. आपला उपाय फुकट जाणार नाही आणि हा सरकारी दवाखाना नाही. तुम्ही जर बोलले तरच औषध मिळेल, तुम्ही जर बोलले नाहीत औषध मिळणार नाही. जाऊ द्या, आता मला सांगा, आपल्या घरात भांडणं तरी काय आहेत महाराज? जरा 2 मिनिटं सगळे डोकं खाजवा बरं. तुमच्यावर 5 लाख रुपये कर्ज आहे, त्यातले 2 गेले म्हणा, आता राहिले किती? 3. मग 3 लाखाचं टेन्शन आपण घेऊ का? आपण फक्त 4 वर्ष थांबू, पुढच्या इलेक्शनला हाच मुद्दा राहील, परत हे 3 माफ होतील. म्हणजे कर्जाचं टेन्शन आपण घेत घेत. मग तुमच्या सगळ्यांच्या डोक्यात टेन्शन काय आहे महाराज? जरा 2 मिनिटं डोकं खाजवा. तुम्ही तर शांतच झाले भाऊ. आपल्या घरात टेन्शन काय आहे? जरा 2 मिनिटं डोकं खाजवा. बसलेल्या सगळ्यांच्या डोक्यात फक्त 2च खटके आहेत महाराज. पहिली खटकी, बायको आपलं ऐकत, बायको आपलं ऐकत आणि पोरं आपलं ऐकत. तिसरं टेन्शन काय आहे? जरा 5 मिनिटं विचार करून डोकं खाजवा आता. तिसरं टेन्शन आहे डोक्यात काही महाराज? तुम्ही जीवन नाही आले का भाऊ? हा म्हणा, नाही तर नाही म्हणा. बायको आपलं ऐकत, बायको आपलं ऐकत नाही आणि पोरं आपलं ऐकत नाही. तिसरं टेन्शन आपल्या डोक्यात. या 2च टेन्शननी बरं तुम्ही सगळे कोल्हापूरकर आहेत महाराज. हिच्यावर काय तुम्ही कमी उपाय केले? बायको आपलं ऐकत नाही, हिच्यावर उपाय करून करून कंटाळा आला, पण फायदा झाला नाही. आणि तुमच्या डोक्यात काय खटकी आहे? तुमच्या डोक्यात काय टेन्शन आहे भाऊ? तुमच्या बसलेल्या सगळ्यांच्या डोक्यात एकच खटकी आहे. आपला नवरा त्याच्या आईबापाला जेवढं काळजात ठेवतो तेवढं आपल्याला काळजात ठेवत ठेवत. आता तुम्ही 2 मिनिटं जरा शांत विचार करा, याच्यापेक्षा वेगळं तुमच्या डोक्यात काय चाललंय? मैत्रिणीला रोज अर्धा तास फोनवरती 25 मिनिटं हेच गारा नाही.
नवरा आपल्याला काळजात ठेवत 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 त्याच्या आई वडिलांना जेवढं काळजात ठेवतो तेवढं आपल्याला काळजात ठेवत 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 नाही. आता पहिलं तुमच्या काय येऊ, आता बायको आपलं ऐकत नाही, याच्यावर एवढे उपाय झाले पण फरक पडला, फरक पडला, फरक पडला नाही. मग उपाय सांगून जातो, कराल का आता? तुम्ही हा म्हणले तर सांगणार, नाही म्हटलं तर चाललो पुढं. कराल का? कराल का? तुम्ही हा म्हणले तर ठीक आहे, नाही तर चाललो पुढं. बायको आपलं ऐकत नाही, उपाय करून झाले, फरक पडला नाही. मग मी उपाय आज सांगून जातो, कराल का? आजपासूनच सुरू करायचा महाराज, आज 12 वाजल्यापासून लागू. बरं, कॅश ऑन ऑफर देतो मी आता, गादी उभा आहे, खोटं बोलणार नाही, कारण गादीची आमची परंपरा आहे. मी साहेब तुम्हाला कॅश ऑन ऑफर देतो, तुम्ही दिलेलं सगळं पाकिट मी 21 दिवस फोडणार नाही. 21 दिवसांनी तुम्ही जर ग्रामस्थांना फरक पडला नाही, मला फोन करा, मनी ऑर्डर करून पाठवून देईन. पण तुम्ही उपाय कराल का? हा म्हणा, नाही तर नाही म्हटले तर मी चाललो पुढं, सांगणार नाही. हा सरकारी दवाखाना नाही. मग सांगा आता, बायको आपला ऐकत नाही, उपाय भरपूर करून झाले पण फरक पडला नाही. मग आज मी तुम्हाला उपाय सांगून जातो, कराल का? मागच्यांचं काय झालं बो? कराल का? मग आजपासून एकच करायचं, कराल ना? आता एवढ्यात काय ओळखणार आहे महाराज, ती काय दहशत आहे बो, काय दहशत आहे महाराज, इकडं वाघ तर इकडं वाघ मारे. सांगा, कराल ना? जर करणार असाल तर एक सुरात टाळ्या वाजव, माहिती त्यांना कळणार नाही वाजवली कोणी. आणि जर तुमची टाळी नाही वाजली तर मी चाललोय पुढं. कराल का? मग आजपासून एकच करायचं, कराल ना? आजपासून एक करा, बायको आपलं ऐकत नाही, एवढ्या वर्ष झालं फरक पडला नाही, म्हणून आजपासून मी सांगितलेला एकच उपाय करायचा, कराल ना? बायकोचं ऐका. तुम्ही म्हणाल जमलं बुवा आता, आजपर्यंत सगळ्यांनी सांगितलं बायकोचं ऐकू नका, आणि महाराज तुम्ही उलट सांगता बायकोचं ऐका. मी थोडा उलटा सांगणारा महाराज आहे. फक्त कानाचे पडदे 2 मिनिटं माझ्याकडे द्या. मुलगी जन्माला आली, पाहता पाहता 5 वर्षांची झाली. बापानं कर्जानं पैसे काढले आणि मुलीला शाळेत पाठवलं. मुलगी 15 वर्षाची झाली, त्या बापानं कर्ज काढलं आणि मुलीला डिग्री आणि डिप्लोमाला कॉलेजला पाठवलं. मुलगी 20 वर्षाची झाली आणि बापाची नजर आपल्या पोरीवर गेली आणि बापाची सहज नजर गेली आणि बापाला जाणीव झाली आपली मुलगी उपवर झाली.
जी मुलगी आणि त्याच बापानं पायातले 2 किलोचे धोंडे एक वर्षभर झिजवले आणि मुलीसाठी चांगला मुलगा पाहिला. जी मुलगी 20 वर्ष आई बापाचं काळीज होती, जी मुलगी 20 वर्ष आई बापाच्या हृदयाचं स्पंदन होती, जी मुलगी 20 वर्ष आईच्या शेजारी उशीवर डोकं टेकून झोपत होती, तीच मुलगी एका रात्रीत आपल्या मात्या पित्याला विसरून जर फक्त आणि फक्त तुमच्या विश्वासावर तुमच्या घराचं माप ओरडून येत असेल तर ती नवऱ्याचं वाटोळं व्हावं असं चिंतेल का? बायको या शब्दाचा अर्थ सांगतो, कानाचे पडदे उघडे ठेवून ऐका. बा म्हणजे तुमच्या बाजूनं भक्कम उभी राहणारी, य म्हणजे येईल त्या परिस्थितीला सामोरी जाणारी, आणि को म्हणजे कोणासाठीच नाही, फक्त आणि फक्त आपल्या नवऱ्यासाठी जी जगते ती म्हणजे बायको. पण या तीनही व्याख्या जी बसत नाही तिला मी बायको ही उपाधी देणार. आणि बायकोचं ऐका म्हणजे बायकोचे नंदीबैल होऊ नाही तर माकड व्हाल. तुम्ही म्हणाल बरे बो, पाकिट आपलं, हार आपलं, जेवण आपलं, तरी महाराज आपल्याला माकड म्हणून गेले. मी म्हणतच नाही. उघडा ज्ञानेश्वरी, काढा 13वा अध्याय, चित्त आराधी स्त्रियेचे ते छंदी नाचे, माकड गारुडियाचे होय जैसे. बायकोचं ऐका म्हणजे बायकोचे नंदीबैल होऊ नका, पण तिनं दिलेल्या सल्ल्यांवरती मात्र कधी कधी विचार करा. मान्य आहे पुस्तकी ज्ञान तुमच्याकडे अधिक आहे, पण व्यवहार ज्ञान मात्र तिच्याकडे अधिक आहे, हे तुम्हाला मान्य करावंच लागेल. मुलांचा अभ्यास घेताना ती शिक्षण मंत्री होते, घरातल्या प्रत्येकाचं मान सांभाळताना ती गृहमंत्री होते, घराचं आर्थिक बजेट सांभाळताना अर्थमंत्री होते, आणि नवरा जर अर्ध्यावर डाव मोडून गेला, बिचारी कुटुंबाची जबाबदारी एकटी खांद्यावर घेते आणि घराची मुख्यमंत्री सुद्धा होते. बायकोवर विनोद अनेक झाले, बायकोवर विनोदी कविता अनेक आल्या, बायकोवर विनोद चित्रपट अनेक आले, पण इथं बसलेल्या कुणाच्या जीवनाचा आजपर्यंत त्याच्या बायकोनं विनोद होऊ दिला नाही, हे सगळ्यात मोठं वास्तव आहे, सगळ्यात मोठं वास्तव आहे. आता खऱ्या अर्थानं तुम्ही टाळ्या आत्तापर्यंत वाजवल्या नाहीत, पण आता तुम्हाला बरं वाटलं तुम्ही टाळ्या वाजवल्या. पण माझ्या बहिणींनो, मी तुमच्या बाजूनं अजिबात बोललो नाही, मी फक्त सत्य परिस्थिती मांडली. पण माझ्या बहिणींनो, या 5 वर्षात तुम्ही साधा आकार नाही केलात. तुम्ही ज्या घरात गेलात त्या घराला 1 वर्षात तुम्ही भिंत घातलीत, अनेक उदाहरणं आहेत. तुम्ही ज्या घरात गेलात त्या घरातल्या बहीण भावाच्या नात्यात मिठाचा खडा बनलात, अनेक उदाहरणं आहेत. तुम्ही ज्या घरात गेलात त्या घरातल्या 2 भावांमध्ये वितुष्ट निर्माण केलं, अनेक उदाहरणं आहेत. आणि तुम्ही ज्या घरात गेलात त्या घरात तुमच्या नवऱ्यापासून त्याच्या आईवडिलांना तोडलं, अनेक उदाहरणं आहेत. माझ्या बहिणीनं तुमचा एकच प्रश्न आहे ना, तुमच्या मनात एकच प्रश्न आहे, तुमचा नवरा त्याच्या आईवडिलांना जेवढं काळजात ठेवतो तेवढं आम्हाला काळजात ठेवत.
नाही. पण त्या बिचाऱ्यानं आजपर्यंत तुम्हाला कधी बोलून दाखवलं नाही, त्यांना आजपर्यंत कधी तुम्हाला सांगितलं नाही. पण त्याच्या काळजात तुमच्या अगोदर ज्या आईनं दुसऱ्याच्या बांधावर काम करून त्याला वाढवलं आणि ज्या बापानं स्वतःच्या रक्ताचं घामात रूपांतर करून त्याला घडवलं, ते आई बाप त्याच्या काळजात आहे. माझ्या बहिणीनं तुम्हाला वाटतं ना तुमच्या नवऱ्यानं तुम्हाला काळजात ठेवावं, आजपासून एकच गोष्ट करा, तर त्याच्या काळजात असणाऱ्या त्याच्या मात्या पित्याची म्हणजे तुमच्या सासऱ्यांची सेवा करा, तो तुम्हाला काळजात ठेवल्याशिवाय राहणार नाही, काळजात ठेवल्याशिवाय राहणार नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, त्याच्या भावाची आणि त्याची बांधावरून केस चालू आहे. दोघं एकमेकाला शिव्या देतात, पण कितीही पाहुणे रावळे असू द्यात, रात्रीच्या 12 वाजता जर तुमच्या नवऱ्यावर वेळ आली, तुमच्या कुटुंबावर वेळ आली, धावून येणारा फक्त आणि फक्त त्याचा रक्ताचा भाऊ आहे. दोन भावांमध्ये कधी भिंत घालू नका. तिसरी महत्वाची गोष्ट, असं होऊ नये पण kirtan संपल्या संपल्या तुमच्या भाऊजाईनं फोन करून सांगितलं तुझ्या भावाचा आणि तुझा आजपासून संबंध संपला, तुम्हाला दुःख होईल की आनंद? दुःख होईल की आनंद? दुःख. मग तुम्ही तुमच्या नवऱ्याला त्याच्या बहिणीपासून दूर करताय, त्याला दुःख होत असेल की आनंद? बहीण भावाच्या नात्यात मिठाचा खडा बनू नका. आणि चौथी सगळ्यात महत्वाची गोष्ट, सबंध सातवे गाव तुमच्या नवऱ्याला भिकारी म्हटलं त्याला वाईट नाही वाटलं, त्याला गाव भिकारी म्हटलं त्याला वाईट नाही वाटलं. पण ज्या दिवशी जेवणाच्या ताटावर बसलेला असताना त्याची बायको त्याच्या आर्थिक परिस्थितीवरून त्याला टोचून बोलली, तो तुमच्यासमोर काहीच बोलला नाही. पण संध्याकाळी अंथरुणावर पडल्यानंतर, घरात सगळे झोपल्यानंतर त्यानं डोक्याखालची उशी तोंडात घातली, अंगावर चादर ओढली आणि आपला स्वाभिमान दुखावला. मी माझ्या कुटुंबाला पोसायला पात्र नाही का, हा भाव तुमच्या नवऱ्याच्या अंतकरणामध्ये आला आणि पहाटेपर्यंत तो हमसून लहान मुलासारखा रडला. राजाचा रंक आणि रंकाचा राजा क्षणात होत असतो. आपल्या नवऱ्याच्या आर्थिक परिस्थितीवरून जीवनात त्याला कधी टोचून बोलू नका. नवऱ्यासारखा देव माणूस तुम्हाला या जगात सापडणार नाही, या जगात सापडणार नाही.